श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. लक्ष्मी, पैसा कोणाला नकोय? आपण प्रत्येक जण कष्ट करतोय, मेहनत करतोय, छोटा असेल मोठा असेल, उद्योगधंदा, व्यवसाय असेल, नोकरी असेल, जे काही असेल, आपण कशासाठी करतोय तर चार पैसे आपल्याला मिळावेत यासाठी. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण जे कष्ट करतोय त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळतो आणि आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती उत्तम होत जाते. अगदी छोटा ठेला असू द्या, बिझनेस असू द्या, तो खूप चांगला चालायला लागतो आणि आपण शून्यातून आपलं विश्व निर्माण करतो. पण बऱ्याच वेळेला अगदी आपलं अर्ध आयुष्य असेल, आयुष्यातला काही काळ असेल, आपला फक्त कष्ट करण्यामध्ये, मेहनत करण्यामध्ये जातो, पण नशिबाची साथ काही आपल्याला मिळत नाही. म्हणजेच काय की आपल्याला कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाही. बऱ्याच वेळेला पैसा येतो पण तो घरामध्ये टिकत नाही, आजारपणाला जातो, व्यसनामध्ये जातो, कधी कधी लोकांचं देणं देण्यामध्ये जातो. कष्ट करून सुद्धा लोकांकडून पैसे उसने घ्यावे लागतात. का तर पैशाला घरामध्ये बरकत नाहीये. अशा परिस्थितीने आपण कंटाळलो असो तर तुम्ही स्वतःसाठी आता जी सेवा सांगणार आहे ती करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेसाठी कोणतीही पूजा मांडणी नाहीये, कोणताही उपवास नाहीये, कोणतंही व्रत वैकल्य नाहीये. कारण आपल्यापैकी असे बरेच ताई व दादा आहेत की काही कारणाने त्यांना व्रत, उपवास, पूजा मांडणी किंवा पारायण, अनुष्ठान या गोष्टी करणं शक्य होत नाही. कारण काहीही असेल, जसं की तुम्हाला आजारपण असेल किंवा घरामध्ये लहान मुलं असतील किंवा तुम्ही जॉब वगैरे करता आणि तुम्हाला वेळ मिळत नाही. पण यासोबत ताई काहीतरी म्हणजे माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपली आर्थिक स्थिती जी आहे ती उत्तम होत जाते आणि माता लक्ष्मी आपल्याकडे यावी, ती स्थिर राहावी, आपल्या प्रत्येकालाच वाटतं. तर तुम्हाला स्पेशल असा वेळ काढून करण्याची सुद्धा गरज नाहीये. अगदी म्हणजे पाच मिनिटापेक्षा कमी वेळ तुम्हाला या सेवेसाठी लागेल. पण जर तुम्ही नित्य नियमाने कंटिन्युटीमध्ये तुमच्या नित्यसेवेमध्ये जर ही सेवा आपण ठेवली तर तुम्ही बघाल की हळूहळू याचे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला दिसू लागले आहेत आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे ती आता उत्तम होत चाललेली आहे. पैसा मागे पडत आहे, चार पैसे सेव्ह होत आहेत, पैशाला पैसा लागत आहे, असे बरेच अनुभव तुम्हाला स्वतःला येऊ लागतील. बऱ्याच वेळेला आपण जॉब करतोय पण अचानक आहे त्यापेक्षा जास्त सॅलरीची, जास्त पॅकेजची नोकरी मिळणं काय म्हणजे जे आपल्याला हवंय त्या गोष्टी तुम्हाला होताना बघायला मिळतील. यासाठी आपल्याकडे काय असायला हवं, ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ असायला हवी. आपल्यापैकी बऱ्याच ताई व दादांच्या घरी श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे, पण कोणीतरी सांगितलंय किंवा बघितलंय म्हणून आपण ती कमळगट्ट्याची माळ आणली आणि श्रीयंत्रावर ठेवली, पण त्याचा उपयोग कसा करायचा हेच आपल्याला माहित नाहीये. किंवा बऱ्याच ताईंच्या घरी श्रीयंत्र वगैरे काहीच नाहीये, पण आता तुम्हाला कमळगट्ट्याची माळ आणायची आहे म्हणजे श्रीयंत्र असावंच का, असं अजिबात नाही. तुम्ही कमळगट्ट्याची फक्त माळ आणली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे ऑलरेडी कमल कमळगट्ट्याची माळ असेल जुनी ती वापरली तरीही चालेल, आता ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने. किंवा तुम्हाला नवीन घ्यायची असेल तर जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला इझिली मिळून जाईल आणि ही स्वस्त असते, खूप काही महाग सुद्धा नसते, त्याच्यामुळे आपण घेऊ शकतो. आता कमळगट्ट्याच्या माळेवर आपल्याला काय करायचं आहे, ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करू शकता किंवा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करा. फक्त एक अट आहे ती म्हणजे देवघरासमोर बसून करा, पूजा मांडणी नाही. देवघरामध्ये जो आपण दिवा लावतो तो दिवा लावा, अगरबत्ती लावतो ती अगरबत्ती लावा. आणि आपल्या प्रत्येकाच्याच देवघरामध्ये बघा आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो काहीतरी असेल, प्रत्येकाच्या देवघरात यापैकी काहीतरी असेल. तर यांच्यासाठी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आपली निरांजन घ्या, निरांजनमध्ये फुलवात आणि तुपाचा दिवा लावा. तूप तुम्ही गाईचं घेतलं तर उत्तम, गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, काही हरकत नाही. आणि तुम्ही ज्या वेळेला सेवा करताय त्या वेळेला हे तुम्ही लावा. मी तिन्ही सांजेला लावलेलं आहे, मग मी दहा वाजता सेवा करते परत तेव्हा लावायचं का असं, तुम्ही जेव्हा सेवा करताय त्यावेळेला हे सर्व लावा, कारण माता लक्ष्मीला सुगंध हा अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे अगरबत्ती धूप हे जर आपण लावलं तर खूप उत्तम आहे. आणि ती जी कमळगट्ट्याची आपली माळ आहे ती आपल्याला आपल्या हातामध्ये धरायची आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी संकल्प मात्र घ्या की या यासाठी म्हणजे मी तीन महिने असेल, एकावन्न दिवस, चाळीस दिवस किंवा मी कंटिन्यू एक वर्षापर्यंत हा मंत्र नित्य नियमाने रोज म्हणेल, मला माझ्या नोकरीमध्ये प्रगती होऊ द्या किंवा माझा व्यवसाय चांगला चालू द्या, माझ्या मुलाला चांगल्या पॅकेजचं जॉब मिळू द्या, जे काही तुमचं आहे ते तुम्हाला बोलायचं आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला आता मी तीन मंत्र सांगते, या तीन पैकी तुम्हाला जो कोणता मंत्र हवा असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शक-, म्हणू शकता. मी बघा कमलात्मक मंत्र मला खूप आवडतो आणि याचे मला खूप सारे अनुभव सुद्धा आहेत, त्यामुळे मला जर मंत्र माता लक्ष्मीचा म्हणायचा असेल तर मी नेहमी कमलात्मक मंत्र म्हणते. कमलात्मक मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. अ, स्वामींचं केंद्रातलं नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, किंवा तुम्ही गुगलवरून लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट किंवा थोडासा व्हिडिओ मागे घ्या, तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर हा मंत्र जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर दुसरा मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः.
हाही म्हणायचा नसेल तर माता लक्ष्मीचा बीज मंत्र श्रीम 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 हा मंत्र आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवर जप करायचा आहे. तुम्हाला जर खरंच म्हणजे आर्थिक परिस्थिती आपली बिकट आहे आणि यातून बाहेर निघायचं आहे तर हा मंत्र अकरा माळी म्हणजे एकशे आठ मणी एका माळेमध्ये असतात, तर एकशे आठ मण्यांची एक माळ असते. तर असं आपल्याला एका माळीसाठी एकशे आठ वेळा जो कोणता मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो म्हणायचा आहे. या पद्धतीने अकरा माळी आपल्याला जप करायचा आहे. अकरा माळी शक्य नसेल तर फक्त एक माळ केली तरीही चालेल, पण कंटिन्युटी ठेवा, नित्य नियमाने रोज तुम्ही हे करा, मग अशा वेळेला आपल्याला फरक दिसू लागतो. आणि श्रद्धा विश्वास हा अतिशय गरजेचा आहे, कारण ही सेवा काय करणार आहे, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देणार आहे. कारण बघा, कष्ट मेहनत तर प्रत्येक जणच करत असतात, पण प्रत्येकालाच नशिबाची साथ मिळते का? नाही. ज्याला नशिबाची साथ मिळते तो पुढे जातो. त्यामुळे आपल्याला नशिबाची साथ मिळून जी परिस्थिती आहे त्याला तोंड देऊन आपल्याला पुढे जायचं आहे आणि सक्सेसफुल व्हायचं आहे. त्यासाठी आपल्या कष्टाच्या जोडीला म्हणून नशिबाची साथ मिळावी म्हणून माता लक्ष्मीची आपण ही उपासना करणार आहोत. आता माता लक्ष्मीची तर उपासना केली, पैसा आपल्याकडे येईल पण तो टिकणार नाही. मग पैसा टिकावा, माता लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी ही सेवा झाली की विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम खूप मोठं आहे किंवा ते संस्कृतमध्ये आहे, ते म्हणता येत नाही, बोलता येत नाही, उच्चार चुकतात, ठीक आहे, शक्य नाहीये तर तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, पण तेही शक्य नाहीये तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठीमधील म्हणा किंवा संस्कृतमधील म्हणा, कोणतंही म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पण हा मंत्र जप झाल्यानंतर एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. किंवा व्यंकटेश स्तोत्र जरी शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता या पद्धतीने आपण ही सेवा करू शकतो. आणि तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ही सेवा झाल्यानंतर ती कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर ठेवायची. श्रीयंत्र नसेल तर ही कमळगट्ट्याची माळ मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती काही असेल तर त्यांच्या समोर ठेवायची, किंवा माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर त्यांच्या समोर ठेवायची. रोज ही घ्यायची, सेवा करायची, त्यांच्या समोर ठेवायची. या पद्धतीने आपण करू शकतो. नक्कीच ही सेवा करा आणि बघा याच्या चांगले अनुभव आपल्याला बघायला मिळतील. फक्त पिरियड्स असेल, सुतक असेल तर त्यामध्ये ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची नाहीये, बाकी आपण ही सेवा करू शकतो. तुम्ही कुठे गावाला वगैरे गेले तरी आपली माळ सोबत घेऊ शकतो, तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, फक्त विश्वासाने सेवा करा, अनुभव नक्की येतील. श्री स्वामी समर्थ.